नवा संसार, नवा संसार. मनोज दादा हाय, welcome, स्वागत आहे मनोज दादा लाईव्ह मध्ये. कसे आहात मनोज दादा? खूप दिवसानंतर आले लाईव्ह वर. जेवण झालं का? प्रफुल्ल दादा हाय, welcome, स्वागत आहे प्रफुल्ल दादा लाईव्ह मध्ये. प्रफुल्ल दादा, झालं का जेवण? आवाज येतो का माझा? जेवण झालं काय? हो, माझं जेवण झालं ना. तुमचं? तुमचं जेवण झालं का प्रफुल्ल दादा? हो, मी जेवलो. हो का? Okay okay. काय होतं जेवायला आज? आवाज येतोय का माझा? आमच्या इथं खाली काहीतरी कटिंग चालू आहे, त्याचाच आवाज जास्त आहे. फॅन लावला आहे काय? नाही हो दादा, खाली काहीतरी काम चालू आहे, ते फरशी कटिंग चालू आहे. पलीकडच्या बिल्डिंगमध्ये आहे, नाहीतर मग खाली आहे कुठंतरी. त्याचा जास्त फॅनचा आवाज नाही येत आमच्या एवढा, फॅनचा आवाजच येत नाही. खाली काहीतरी चालू आहे, खूप आवाज येत आहे बाहेरचा. हो, ते काहीतरी चालू आहे त्यांचं कटिंग बिटिंग काहीतरी. डाळ आणि भात खाल्ले आज. हो का? बरोबर. लाईट बंद करायचं सांगा, मग ॲटोमॅटिक आवाज बंद होऊन जाईल. अरुण दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. लाईट बंद केल्यानंतर आम्हाला पण गरम होईल ना अरुण दादा. अरुण दादा काल आले आणि लगेच गेले. जेवण झालं का अरुण दादा? तुम्ही काय जेवण केलं? मूग डाळ भात चपाती. प्रफुल्ल दादा म्हणतात भाचे काय करत आहे? काय नाही दादा, अभ्यास करत आहे तो बारका. एक मोठा गेलेला आहे, त्याचा एक्झाम चालू आहे, तो गेलेला आहे स्कूलला, आता येईल तो 5 मिनिटामध्ये.
मीटिंग चालू होती ताई. हो का अरुण दादा? बरं बरं बरं. अरुण दादा, मला जॉब लागला. पवन गेमर म्हणतात, क्या हाल है? भाभी जी मत बोलो भैया, दीदी बोलो दीदी. अगर आप हिंदी बोलते हैं तो दीदी बोलो, अगर मराठी बोलते हैं तो ताई बोलो, लेकिन भाभी मत बोलो. अजून आवाज येते का जास्त? आत्ता पण मीटिंगमध्ये आहे, वेळ भेटला म्हटला चला बघूया यूट्यूबवर. हो का अरुण दादा? Okay okay. Arun दादा, जेवण झालं का? हिमांशू दीदी welcome, स्वागत आहे हिमांशू दादा लाईव्हमध्ये. हिमांशू भैया, स्वागत है आपका लाईव्ह में. काय जॉब लागला ताई? अरुण दादा, आशा वर्करचा जॉब लागला माझा. सरकारी जॉब लागला, सरकारी जॉब. एक महिना झाला अरुण दादा, हे फेब्रुवारी पासून लागलेला आहे. गोपाल उक्कलकर, हाय गोपाल दादा, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. हो, जेवण झालं माझं. Okay okay. Arun दादा, आता तुम्ही यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ वगैरे अपलोड नाही करत, कारण नोटिफिकेशन येत नाही ना व्हिडिओचे, त्यामुळं. एकदम जबरदस्त. Thank you, thank you. लाईव्हला like करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. प्रफुल्ल दादा कुठे गेले? ऊन आहे की नाही तिकडं तुमच्या तिकडं? Thank you दादा, thank you Arun दादा. आवाज, भरपूर आवाज आहे. काय काम चालू आहे काय माहिती त्यांचं. अरुण दादा, मुलं कशी आहेत? ईश्वरी, अवधूत, कृष्णा, वहिनी पण? काहीच नाही, सगळं बंद केलं यूट्यूबचं. हो ना, तुम्ही व्हिडिओ नोटिफिकेशन यायचं ना जेव्हा जेव्हा तुम्ही लाईव्ह यायचे, हे घ्यायचं, व्हिडिओ वगैरे टाकायचे ना, तेव्हा नोटिफिकेशन. आता तर बरेच दिवस झाले काहीच नाही आहे, वेळच भेटत नाही ताई. हा, ते तर आहेच अरुण दादा. प्रणव दादा म्हणताय जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. दादा welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. राजकुमार दादा काय म्हणतात? साप्तिया. राजकुमार भैया, कहाँ से आप? नमस्कार मुंबईकर. गणेश दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे गणेश दादा लाईव्हमध्ये. गणेश दादा, जेवण झालं का? राजकुमार भैया बिहार से है. अच्छा, खाना हो गया क्या भैया आपका? Thank you बताने के लिए. अरुण दादा, मीटिंग कुठं चालू आहे आता मग तुमची?
दाजी आता लई कामामध्ये असतात, त्याच्यामुळे घेतला नसल. आणि नंतर काय दाजीच्या एवढं लक्षात नाही राहत करायचं परत. गणेश दादा म्हणतात जस्ट. हो का गणेश दादा, काय जेवले? खाना हो गया. अच्छा भैया, ओके ओके. सर्व एकदम मस्त आहे तुमच्या आशीर्वादाने. बापरे, <laughs> आमच्या आशीर्वादाने. Thank you, thank you Ganesh दादा लाईकसाठी. गणेश दादा, काय होतं जेवायला? आप कहा के? हम mumbai के है राज भैया. आज कुठून बोलता ताई? जेवण झालं का? प्रणव दादा, आज मी माझ्या घरातूनच बोलते. हो, जेवण झालं ना माझं. तुमचं? मराठीची भाजी, मेथीची भाजी आणि भेळ. मेथीची भाजी आणि भेळ, बापरे. सतीश दादा क्रांतिकारी जय भीम, नमोबुद्धाय, welcome. स्वागत आहे सतीश दादा लाईव्हमध्ये. सतीश दादा, तुमचं झालं का जेवण? मीटिंग बाहेर असल्या तरी मागे पटनाला गेलो होते. अच्छा अच्छा, हो का? ओके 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 अरुण दादा, मस्त फिरताय की तुम्ही पण. सतीश दादा thank you 6 number लाईकसाठी. नाही म्हणून एक छोटासा पॅकेज करायला लावा ताई दाजीला. $120 म्हणजे 11,400 लागतात. हा, आता सध्या नाही जमणार दादा ते याचं हे लावायला, म्हणजे नाही का पैसे हे करायला आता सध्या नाही जमणार, कारण की खूप हे आहे ना आता सध्या. तेही आमचे जेवण झाले. हो का सतीश दादा? Okay okay. वहिनी वगैरे जेवल्या की नाही दादा? गणेश दादा म्हणतात हो, भेळ असतेच रोज घरात, तर ती पण घेतली होती जेवण करताना थोडी. हो का गणेश दादा, तुमच्या इकडे आठवडी बाजार भरतो का? कारण की जिकडं आठवडी बाजार भरतो ना तिथं छान भेळ मिळते बघा, मस्त. इकडे mumbai मध्ये तर असं भेळ कशी भेटते माहिती आहे का? पाणीपुरीवाल्याकडे जायचं, त्याला मागायची भेळ, मग तो काय देतो माहिती आहे का? ढीगभर पोहे, त्याच्यामध्ये एवढी एवढूसा चिवडा आणि भाजकी डाळ, थोडे शेंगदाणे, बास झाली त्यांची भेळ. जिथं आठवडी बाजार भरतो ना तिथं बरोबर भेळ बनवतात बघा. भरपूर चिवडा असते, थोडे थोडेच पोहे असतात मुरमुरे, आणि मस्त बनवतात. सतीदादा म्हणतात तुमची वहिनीसुद्धा जेवली आहे, मला घेऊन बसल्याशिवाय तुमची वहिनी जेवत नाही. अच्छा, वहिनींना जेवण जात नाही. बरं आहे ना, चांगलं आहे ना मग दादा. ती सुक्की भेळ शेव वगैरे. हां हां, तेच तेच दादा, सुकी भेळ बरोबर. नाही, पाणीपुरीवाल्याला सुद्धा आपण बोललो ना भेळ पाहिजे, म्हणजे सुकी भेळ पण, मग ते असेच देतात. त्याच्यामध्ये किती पोहे असतात, मग थोडाफार कांदा टाकतात आणि देतात ते. पण त्याच्यामध्ये पोहेच जास्त असतात, बाकीचं हे शेव बिव काय पापडी वगैरे असते ना, ते एकदम थोडं टाकतात ते नावाला, नावाला फक्त आपल्याला दिसायला बस.
बाकी पोहेच लागतात खाताना. आमच्या इकडं पुण्याला लय भारी भेळ भेटते, पुणेरी भेळ. आम्ही मार्केटमध्ये बाजार भरायला जातो ना, तेव्हा ते एक पाकिट इथं 75 रुपयाला आहे मार्केटमध्ये. मग आम्ही ते घेऊन येतो. पण त्या 75 रुपयामध्ये आहे ना, एकच व्यक्ती पोट भरून भेळ खाऊ शकते. पण आम्ही दोन आणतो. मग दोन आणलं ना बरोबर होते. म्हणजे एक ते दीड व्यक्ती म्हणजे असं नाही का, थोडंसं जास्त असते ते, एका व्यक्तीच्या पेक्षा जास्त असते. आम्ही दोन पॅकेट आणतो त्याचे. छान लागते पण भेळ खायला. अरुण दादा म्हणतात, मेटर IT ह्या प्रोजेक्टने खूप संधी दिली आहे मला फिरायची. 2 वर्ष पहिले माझ्या घेतलेला डिसिजन खूप फायद्यात राहिला आहे. मग अरुण दादा एकटेच फिरता की फॅमिलीला घेऊन फिरता? वहिनींना वगैरे फिरवलं का नाही, मुलांना, वहिनीला, का एकटेच फिरताय? गणेश दादा म्हणतात, ओके बाय, मी जातो हो, थोडा स्टडी करायचा मला, लाईक केलं ऑलरेडी. बरं बरं, हो दादा, चालेल चालेल, करा करा, अभ्यास करा. मी जस्ट आता चालू करून बघितली, तशी तर 5 वाजता घेणारच आहे मी, पण आता बघितलं, म्हणलं आता लवकर आली घरी तर बघावं. पण आता पाहिजे तसे व्ह्यूज नाही येत, मी नंतर 5 वाजताच घेईल. प्रकाश दादा जय भीम, welcome, स्वागत आहे प्रकाश दादा लाईव्हमध्ये. प्रकाश वाघमारे दादा, जेवण झाले का? बल्लावा बल्लावा. चला सर्वांना बाय, मीटिंग चालू होत आहे. हो हो, चालेल चालेल अरुण दादा, चालेल अरुण दादा, मीटिंग करा.